सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
पहाटे 2:30 वाजता तासगाव बसस्टँड चौकात अभिषेक पिंपरे आणि हा निलेश पाटील हे दोघे उभे असताना त्यांना माहिती मिळाली की गाई भरून येणारा आयसर तासगावमध्ये आलेला आहे आणि त्या गायी कतलीसाठी कर्नाटकात जात आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर त्या गायीचा पाठलाग बसस्टँड चौकापासून गणपती मंदिरापर्यंत करण्यात आला आणि गणपती मंदिराच्या पुढच्या बाजूला सांगली नाका येथे त्या गायीचा पाठलाग अभिषेक पिंपरे आणि निलेश पाटील या दोघांनी करून ती गाडी पकडली आणि ती गाडी पकडल्यानंतर त्यामध्ये एकूण 17 गाय होत्या त्या आयसरमध्ये. त्यामध्ये 12 देशी गया होत्या आणि 5 जर्सीमध्ये जर्सी गाया होत्या. अशा प्रकारे तो गाईचा टेम्पो पकडून, आयसर गाडी पकडून पोलिसांना तिथं बोलवण्यात आलं आणि तो आयसर गाडी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आली. त्यानंतर आता तालुका लघु पशुवैद्यकीय चिकित्सालयामध्ये या सर्व गायांची ट्रीटमेंट चालू आहे. त्यानंतर त्यांचं ट्रीटमेंटचे परत त्यानंतर गुन्हा दाखल केला जाईल आणि पोलिसांना कडक कारवाई करण्यासाठी आम्ही आता पोलीस स्टेशनला जात आहोत.
त्या गोरक्षक दलानं एक चांगली कामगिरी केलेली आहे. त्यांनी आता कतलीसाठी चाललेल्या 17 गायांना पकडून दिलेलं आहे आणि त्या गाया ह्याच्या आधी सुद्धा गायांना पकडून देण्यात आलेलं आहे. त्याच्यावर पण चांगली कारवाई आपल्याकडनं काही झालेली नाही किंवा सरकारकडनं चांगली कारवाई होत नाही. तर प्रत्येक वेळी त्यांना सोडलं जातं, त्याच्या नियमातच बदल आहे ते. मग आता ह्याच्यावर काय तर कडक कारवाई झाली पाहिजे आणि गोरक्षक दल हे चांगलं काम करायला लागले आहे आणि प्रत्येक जण पुढे येऊन या दलाशी जोडलं गेलं पाहिजे आहे. त्यांनी पण तासगावमध्ये सगळीकडेच ऍक्टिव्ह झाला पाहिजे ग्रुप आणि यांनी असंच काम करत राहावं असं माझं म्हणणं आहे.
तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.